जेलरोड परिसरात पूर्व मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार ॲडव्होकेट राहुल उत्तमराव ढिकले यांच्या जेलरोड छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे प्रचार कार्यालयाचे भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी महायुतीचे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, शिवसेना शिंदे गट, RPI Athawale गट, पीपल्स रिपब्लिकन पार्टी व इतर घटक पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जेलरोड येथील विविध संघटनांच्या तसेच पक्षाच्या मान्यवरांनी राहुल ढिकले यांचे शाल, श्रीफळ व पुष्पहार घालून स्वागत केले. राहुल ढिकले यांचे पूर्व मतदारसंघात अनेक विकास कामांचा आढावा मान्यवरांनी मतदारांसमोर मांडला.
राहुल भाऊने केलेलं काम हे आपल्या समोर आहे. त्याच्या मागचे 5 वर्ष मी केलेलं काम सुद्धा आपल्या समोर आहे. मी जास्त बोलणार नाही. मागच्या वेळेस मी आणि राहुल भाऊ दोघंच लढलो होतो. आमचा 10-12 हजारचा फरक होता. आता मी आणि राहुल भाऊ दोघं एकत्र आहे. मी सांगू शकत नाही, या उत्तर महाराष्ट्रात आणि आपल्या पूर्णपणे जिल्ह्यामध्ये एक नंबरच्या मताने राहुल भाऊ ढिकले नक्की विजय होतील याची मला पूर्णपणे खात्री आहे. या मतदारसंघामध्ये मी 9ला लढलो, मी 14ला लढलो, 19ला लढलो, परंतु आता ह्यावेळेस राहुल भाऊनी चांगलं काम केलेलं आहे, त्याला संधी दिली पाहिजे म्हणून आम्ही दोघं एकत्र बसलो. अनेकांची इच्छा होती, विरोधी पक्षाची इच्छा होती का या दोघात एकाला तिकीट मिळालं की आपल्या तुतारीकडे येईल. म्हणजे 8-10 दिवस त्यांचे वेगवेगळे नेते राहुल भाऊचं डिक्लेअर झाल्यानंतर माझ्या संपर्कात होते. त्यांना मी सांगितलं, मला काही लढायचं नाही, माझी तब्येत बरी नाही, माझ्या कुटुंबाने मला लढायला नाही सांगितलं. परंतु खरी गोष्ट अशी होती का आम्ही दोघं एक दिवस एका गाडीमध्ये मुंबईला गेलो, हे कोणाला माहीत नाही. आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, गिरीश महाजन हे फक्त नाशिकमध्ये विजय सानेंना माहीत होतं. आम्ही गेलो मुंबईला, म्हणलं आम्ही दोघं एकत्र आलेलो आहे, तुम्ही ज्यांना द्याल त्यांना आम्ही निवडून आणू.
तुम्हाला इकडे तिकडं तुमचं कमळाच्या व्यतिरिक्त भाऊ हात लागला तर तुम्हाला राजकीय करंट लागल्याशिवाय राहणार नाही. जर का तुम्हाला राजकीय थांबवायचं असेल तर कमळाच्या व्यतिरिक्त होय मी राहुल ढिकले, माझ्यापर्यंत पत्र येईल का नाही, माझ्यापर्यंत प्रचार यंत्रणा येईल का नाही मला माहित नाही. ही वेळ आपण साधायची आहे आणि कमळाच्या व्यतिरिक्त तुमचं बटन कुठे दाबणार नाही. मी माझ्या इतरांची गॅरंटी देणार नाही, पण माझ्या रिपब्लिकन पक्षाच्या कट्टर कार्यकर्त्याची गॅरंटी देणार आहे का तो माझा कार्यकर्ता जिद्दीनं उठणार आहे, स्मरण करणार आहे, संविधानाला मारणारा माझा कार्यकर्ता आहे, उठेल आणि सकाळी आपलं मोला तोलाचं परिवारासह मतदान करील. मग बघतो आम्ही आमचा कसा राहुल भाऊला गेल्या वर्षापेक्षा कसा लीड जास्त मिळत नाही याची दक्षता घेण्यासाठी आम्ही सज्ज झालो आहोत. जय महाराष्ट्र, जय भीम आणि जय संविधान म्हणायला लाजायचं नाही. रिपब्लिकन पक्ष आणि राहुल ढिकलेच्या नादाला लागायचं नाही. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
हम सब मिलके आपकी कर देंगे नैया पार. राहुल जी, हम सब मिलके आपकी कर देंगे नैया पार. हम तुम्हारे साथ है, तुम्हारी कैसी होगी हार. हम तुम्हारे साथ है, तुम्हारी कैसी होगी हार. हम तुमको फिर से बनाएंगे आमदार.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की काम करत असताना ग्रामीण भागापासून तर शहरापर्यंत सर्व क्षेत्रामध्ये काम करायचा मी प्रयत्न केला. मखमलाबाद, मसरूळ, आडगाव, नांदूर मानूर या भागात शेतकऱ्यांचे मळे, तिथले रस्ते करायचा प्रयत्न केला, तिथल्या मोऱ्या करायचा प्रयत्न केला. स्टुडंटसाठी आपण मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल जे आहे ते उपलब्ध करून दिलं. 2 वर्षात जेव्हा मेडिकल कॉलेज होईल तेव्हा नाशकातल्या एकाही रुग्णाला मुंबईला इलाजासाठी जायची गरज पडणार नाही. परवा मोदीजी आले, उद्धव व्हायचं काम या IT सेक्टरमुळे होईल. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण श्रीरामाची मूर्ती सर्वात मोठी महाराष्ट्रातली उभारली, परंतु फक्त मूर्ती उभारून तिथं थांबलं नाही. मी जेव्हा तिथं गेलो आणि लोकांशी चर्चा केली तेव्हा आमच्या रिक्षावाल्यांचे जे बिझनेस आहे ते तिप्पट वाढले. आमचे जे तिथले स्टॉलवाले होते त्यांचा रोजगार वाढला. अनेक युवकांनी नवीन तिथं रोजगार टाकला. म्हणजे एका गोष्टीमुळे किती लोकांच्या हाताला काम मिळतं याचं ते उदाहरण आहे. आणि त्याच्यासाठी आपल्या सर्वांचे आशीर्वाद महत्त्वाचे असतात. आज जेव्हा आपण बघतो तेव्हा लोक सांगतात की इकडे हे झालं, तिकडे ते झालं, परंतु आपल्या सगळ्यांना एकच काम करायचं की आपल्या सगळ्यांना 20 तारखेला आपलं स्वतःचं मतदान कसं करून घेता येईल या गोष्टीवर लक्ष द्यायचं आहे. आपल्या शेजारच्याचं, आपल्या ओळखीच्यांचं आणि आपल्या वैचारिक विचारधारेच्या लोकांचं लवकरात लवकर मतदान करून टक्केवारी वाढवून घेऊन लोकशाही बळकट करायचं काम हे तुम्हाला आम्हाला करायचं आहे. मग आमच्या भारतभाईंनी सांगितलं की मी रामाचा पण आहे आणि मी भीमाचा पण आहे. भारतभाई, मी राहतो काळाराम मंदिरासमोर, त्याच्यामुळे ते संस्कार, ते भजन, ते कीर्तन ऐकत मी मोठा झालोय. परंतु मी जो कायदा अभ्यासलाय तो लिहिला बाबासाहेबांनी आहे. जी घटना अभ्यासली आहे ती लिहिली बाबासाहेबांनी आहे. आणि बाबासाहेबांनी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं एक असा हक्क दिला आहे ज्याच्याद्वारे आपण जग चेंज करू शकतो. तो हक्क म्हणजे मतदान.
आणि ते मतदान जे आपल्याला दिलंय त्याच्यात आपण पुढचा आपला उमेदवार असेल, पुढचा आपला प्रतिनिधी असेल, पुढचं आपलं राज्य कोणी करायचं हे ठरवतो. त्याच्यामुळे बाबासाहेबांनी जो हक्क दिलाय त्या हक्काचा कोणीही ते अपमान करणार नाही. तो हक्क तो डोळसपणे बजावेल. कोणीतरी 20 दिवसात येईल आणि आमचा हक्क विकत घेईल अशी भारतीय जनता नाही, एवढी दूधखोळी नाही, एवढी वेडी नाही. आणि त्याच्यामुळे बाबासाहेबांनी जो हक्क दिलाय त्या हक्काचे परिणाम येत्या 23 तारखेला समोरच्याला आपण दाखवून देऊ, एवढंच सांगतो. आणि माझ्यानंतर आता फक्त
व्यासपीठावर अध्यक्षस्थानी बाळासाहेब सानप होते, तर विजय साने, मंडळ अध्यक्ष शांताराम घंटे, प्रकाश लोंढे, संजय भालेराव, रामबाबा पठारे, भारत निकम, समीर शेख, संतोष कांबळे, शशीबाई उनवणे, माजी नगरसेवक दिनकर आढाव, अनिता सातभाई, सूर्यकांत लवटे, उद्धव निमसे, विशाल संगमनेरे, शरद मोरे सर, रमेश धोंगडे, राजेश आढाव, संभाजी मोरुसकर, पंडित आवारे, शिवाजी भोर आदी मान्यवर उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, नाशिक रोड.